त्याप्रमाणे सगळे बांगलादेशला जायला निघाले. तर दिदी म्हणाले की माझ्याबरोबर वादक आलेत. मग दिदीने तिचे खास वादक त्यांना फोन केला की मी बांगलादेशला चाललेले, असं असं कार्यक्रम, तुम्ही येता का, तुम्ही याल का? तर काय झालं की मी आलो असतो पण माझ्या आई फार आजारी आहेत, मला गावात जावं लागेल. तर दिदी दुसऱ्या म्युझिशियनला फोन केला, तुम्ही याल का? तर मी आलो असतो पण डॉक्टरांनी मला मना केले, मला हार्टचा त्रास आहे. असे 20 म्युझिशियननी एकच कारण सांगितलं. तर मी दिदीला सांगितलं तुझ्याबरोबर कुणीही येणार नाही, कारण तू वॉरच्या भूमीवरती चालली, तू युद्धभूमीवर चाललेली आहेस, तुझ्याबरोबर कुणीही येणार नाही, तुझ्याबरोबर फक्त मी येईन. पण दिदी म्हणाली तू येशील पण तू वादक कुठं आहे, तुला वाजवता काय येतं? म्हटलं मला काहीही वाद्य वाजवता येत नाही, मला पेटी वाजवता येते, पण तीही फक्त मी गाताना वाजवतो. तुझी जी निरनिराळी गाडी आहे ती मला काही येणार नाही. हां, मी षड्ज पंचम धरीन, षड्ज मध्यम धरीन, तुला जे हवं ते गाणं गातो. ठीक आहे म्हणाले. आम्ही दोघं गेलो बांगलादेशाच्या. एक असं हलणारच रंगमंच म्हणजे नुसता त्यांनी बांधलेला आहे आणि समोर 20-30 हजार जवान बसलेले आणि ज्यांनी दिदीला नेलं होतं ते सगळे आतमध्ये बसलेले. एका बाईला आणि एका मुलाला स्टेजवरती सोडून दिलं, कारण का तर फटाक्याचे आवाज येत होते बाजूने. तर सोडी नावाचे इन्स्पेक्टर होते, आपलं कॅप्टन होते. मी त्याला विचारलं हा आवाज कसला आहे? तर कुछ नहीं, थोडीशी गडबड हो रही है. मैंने गडबड मतलब क्या होता है? थोड़ी सी वॉर हो रही है, तो उसके फटाके बज रहे हैं. मैंने कहा अच्छा, मग दिदी फटाके वाजतात म्हणजे गोळ्या चालल्या आहेत. पण काय झालं, आपल्या नावावर जी गोळी लिहिलेली असेल ना बा, ती गोळी आपल्याला लागेल, नाही तर आपल्याला दुसरी गोळी लागणार नाही. आणि ह्या बाईने, माझ्या बहिणीने 2.5 तास कार्यक्रम केला. वाद्य काय तर नुसती साप पेटीवरचा, कधी कधी साम बस, आणि काहीही नाही. असे एक नाही कार्यक्रम केले, असे 22 कार्यक्रम केले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. हे जाताना तिच्या डोक्यात काय झालं की तिला सलील चौधरी भेटलेत आणि त्यांनी एक तिला गाणं ऐकवलं, ते तिला इतकं आवडलं. दिवस ठरतं ते गाणं ती त्या तिथं कार्यक्रम सुरू होण्याच्या आधी आतमध्ये ज्यावेळेला बसायचे रंगमंदिराच्या रंगभूमीवरती, तेव्हा ते गाणं गायची ती.
कहीं दूर जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए, चुपके से आए। मेरे ख्यालों के आंगन में कोई सपनों के दीप जलाए, दीप जलाए। कहीं दूर जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए, चुपके से आए। कभी यूं ही जब हुई बोझल सांसें भर आई, बैठे बैठे जब यूं ही आंखें। कभी यूं ही जब हुई बोझल सांसें भर आई, बैठे बैठे जब यूं ही आंखें। कभी मचलते प्यार से चलते, छुए कोई मुझे पर नजर ना आए, नजर ना आए। कहीं दूर जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए, चुपके से आए।
कहीं तो ये दिल कभी मिल नहीं पाते, कहीं से निकल आए जन्मों के नाते। कहीं तो ये दिल कभी मिल नहीं पाते, कहीं से निकल आए जन्मों के नाते। है मीठी उलझन बैरी अपना मन, अपना ही होके सहे दर्द पराए, दर्द पराए। कहीं दूर जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए चुपके से आए, मेरे ख्यालों के आंगन में कोई सपनों के दीप जलाए, दीप जलाए. कहीं दूर जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए चुपके से आए.